शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण गळफांदीविषयी संपूर्ण प्रश्नांची उत्तरे इथे देणार आहोत आणि त्यामुळे या व्हिडिओला संपूर्ण पहा, म्हणजे तुमचे गळफांदी काटण्याविषयीचे संपूर्ण प्रश्न यांचं निरासन होईल. आणि त्याचबरोबर कापूस घनलागवड पद्धतीमध्ये आपण कशा प्रकारे नियोजन करून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि मागील वर्षीचे व्हिडिओ आपण या ठिकाणी वर दिलेल्या आय बटनवर या ठिकाणी टाकलेले आहेत, त्याचबरोबर चॅनलवर देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे ते जाऊन तुम्ही अगोदर पहा. एकरी जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं हे आपण चॅनलवर अगोदरच सांगितलेलं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपला हा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये मागील दोन ते तीन दिवसापासून गळफांदी काढणीचं काम चालू आहे. बघू शकता मागे आणि संपूर्ण प्लॉटमध्ये अशा प्रकारे या ठिकाणी गळफांदीचं काम चालू आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न होता की या ठिकाणी गळफांदी किती दिवसाला काढावी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गळफांदी ही पाते लागल्यानंतर ही त्या ठिकाणी ओळखू येत असते. पाते लागल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारची ही गळफांदी असते आणि त्याचबरोबर तिला जो पहिला फुटवा असतो तो पानाचा असतो. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हा पहिला जो फुटवा आहे तो पानाचा आहे. ती गळफांदी आपल्याला काटायची असते. त्याचबरोबर तिच्या खालच्या ज्या खा फांद्या असतात त्यासुद्धा या गळफांद्या असतात आणि जी फळफांदी असते ती आपल्याला या ठिकाणी बघू शकता ही फळफांदी, हिला जो पहिला फुटवा आहे तो फुटवा नसून या ठिकाणी पहिलं पातं धरलेलं आहे. हिला हे सलग या ठिकाणी पुढे पाते धारणा होत असते. अशा प्रकारे आपल्याला ती ओळखायची आहे आणि कशी ओळखायची या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ यूट्यूबवरही तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आपल्या चॅनल चॅनलवर या ठिकाणी सविस्तरपणे व्हिडिओची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर गळफांदी काटण्याचा जो टायमिंग आहे तो पाते लागल्यापासून आपण पन्नास पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत करू शकतो. जेवढी लवकर आपण गळफांदीची या ठिकाणी छाटणी करू अशा प्रकारे तेवढं आपल्याला त्याचा बेनिफिट हा भेटणार आहे. कारण की जसजसं आपण उशीर करू तसतशी ही बघू शकता कशा प्रकारे ही गळफांदी ही अन्नद्रव्याचा उचल करून या ठिकाणी शेंड्याला स्पर्धा करत आहे. आणि त्याचबरोबर इथून वर आपलं जे या ठिकाणी खोडाची साईज आहे बघू शकता, इथून पुढं म्हणजे या दिवसाच्या पुढं आपल्याला ही खोडाची साईज इथून या ठिकाणी लहान व्हायला सुरुवात होते आणि या गळफांदीच्या खाली आपल्याला खोड हे मोठ्या प्रमाणात जाड दिसतं. हे मुख्यतः मुख्य अन्नद्रव्ये आपल्याला ही जी गळफांदी किंवा वाढफांदी घेत असते ती आपल्याला काटणं हे घन लागवड पद्धतीमध्ये महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याचे जर आपला जो पहिला प्रश्न आहे की गळफांदी कधी काढावी त्या संदर्भातलं आपलं निरसन झालेलं असावं. कारण की शेतकरी मित्रांनो, जेवढा आपण पाते लागल्यानंतर जेवढं लवकर या ठिकाणी काटणीची सुरुवात करू तेवढं आपल्याला त्या ठिकाणी फायदा आहे. त्याचबरोबर उशीर जरी झाला तरी आपण ती गळफांदी पन्नास ते बावन्न पंचावन्न दिवसादरम्यान देखील जर दाटी होत असेल आणि घन लागवड पद्धतीने आपण कापसाची लागवड केलेली असेल तर ती काटू शकतो. कारण की जर आपण दोन बाय एक, अडीच बाय एक, तीन बाय एकवर जर लागवड केलेली असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण गळफांदीची काढणी जर केली नाही ठिकाणी पिकाची जी झाडांची दाटी होऊन आपल्याला उत्पादनामध्ये घट दिसून येते. कारण की वरून जो सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहत असते त्याच्यामध्ये आपल्याला दाटी होऊन पातेगळ देखील त्या ठिकाणी होत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला घन लागवड केलेली असेल तर गळफांदी ही या ठिकाणी खुडायचीच आहे. त्याचबरोबर हे बघू शकता की चाळीस दिवसाचा आपलं तीन बाय एकचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आता लवकरच हे अंतर हे सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी गळफांदी जर आपण काढली तर अशा पद्धतीनं अगदी त्या ठिकाणी हवा खेळती राहते. त्याचबरोबर वर ज्या फळफांद्या आहेत या ठिकाणी बघू शकता, ही जी आपण गळफांदी खुडलेली आहे त्याचबरोबर ह्या वरच्या फळफांद्या या ठिकाणी ह्या लांबत असतात. त्याचबरोबर त्याला जवळजवळ पात्याचं प्रमाण हे लागत असतं आणि पातेगळ ही अत्यंत कमी होते. त्याचबरोबर बोंडाचं वजन हे देखील खूप चांगल्या प्रमाणात वाढत असतं. चार ग्रॅमचं बोंड भरत असेल तर आपलं त्या ठिकाणी सहा सात आठ ग्रॅमपर्यंत बोंड जातं. त्यामुळे आपल्याला ही गळफांदी ही जितकी आपण लवकर काटू तितका आपल्याला त्या ठिकाणी अन्नद्रव्याचा उचल आपली जी फळफांदी आहे ती घेते आणि आपल्या पात्याला त्या ठिकाणी पोषक अन्नद्रव्ये मिळतात. त्यामुळे आपल्या बोंडाचं वजन देखील त्या प्रमाणात वाढत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये गळफांदी काटणी झाल्यानंतर कोणतंही बुरशीनाशक हे मारायची आवश्यकता नसते, कारण की याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण हे काही प्रमाणात वाढत नसतं. त्यामुळे आपल्याला कोणत्याही वातावरणात आपण गळफांदीची खुडणी किंवा छाटणी करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गळफांदीची छाटणी केल्यानंतर व त्याचबरोबर आपलं जे पीक आहे ते जर तुमचं अंतर हे तीन बाय एक असेल तर आपल्याला तीन सव्वा तीन फूट झाल्यानंतर शेंडे खुडणी करायची आहे. चार बाय एक असेल तर आपल्याला चार फुटाच्या दरम्यान शेंडे खुडणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेवढं आपलं अंतर आहे तेवढीच आपल्याला त्या ठिकाणी उंची ठेवून अगोदर गळफांदी काटायची आहे आणि उंची पण आपल्याला तेवढीच ठेवायची आहे. अडीच बाय एक अंतर केलेलं असेल तर अडीच अडीच पावणे तीन फुटाच्या दरम्यान आपल्याला शेंडे खुडणी करणं आवश्यक असतं. ती केल्यानंतर जो सूर्यप्रकाश आहे तो बुडापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जात असतो आणि संपूर्ण प्लॉट असा टेबल प्लॉट होऊन त्या ठिक त्यामध्ये पात्याची संख्या लागून आपल्याला बोंडामध्ये चांगल्या पद्धतीनं त्याचं रूपांतर होतं व बोंडाचं वजन देखील त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे भरतं. शेतकरी मित्रांनो, आपण तीन बाय एकवर जर लागवड केली तर एकरी आपले चौदा हजार पाचशे वीस झाड बसत असतात आणि त्याचबरोबर एका झाडाला आपल्याला पंचवीस जरी बोंडं लागली तरी त्याचं वजनाप्रमाणे आपण धरलं तर हे जे कागदावरचं गणित आहे ते प्रॅक्टिकली त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये उतरायला हे खूप या ठिकाणी काम करत असतं. कारण की शेतकरी मित्रांनो, आणि पात्याचं प्रमाण हे चांगल्या पद्धतीने लागतं आणि त्याचबरोबर बोंडाचं वजन हे खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतं. एका झाडावर आपल्याला दीडशे ग्राम जरी त्या ठिकाणी कापूस भेटला म्हणजे पंचवीस बोंडं त्या ठिकाणी जरी सरासरी लागली तर आपल्याला एकरी उत्पादन हे तीन बाय एकवर आपण पंधरा वीस क्विंटलपर्यंत या ठिकाणी जाऊ शकतो. मागील वर्षी आपण अडीच बाय एकवर लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेलं होतं. त्या संदर्भातली संपूर्ण व्हिडिओ आणि अनुभव आपण या ठिकाणी शेअर केलेला आहे. तर मागील दोन वर्ष आपण या ठिकाणी गळफांदीचं कटिंग करून घनलागवड पद्धतीने कापसाची लागवड केलेली आहे आणि हे आपलं तिसरं वर्ष आहे. त्या त्यामुळे आपण केलेल्या चुका या ठिकाणी परत करत नाही आणि हा अनुभव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हे आपलं आपण काम समजून या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याला जे खत व फवारणी नियोजन आहे ते आपण अगोदर चॅनलवर टाकलेलं आहे आणि संपूर्ण माहिती इथून पुढेसुद्धा आपण याच्यामध्ये टाकत राहू. याच्यामध्ये गळफांदी काटल्यानंतर झाडामध्ये होणारे बदल व त्याचबरोबर झाडाची जी ग्रोथ आहे ती कशा प्रकारे पुढे पुढे होते हे मागील वर्षी देखील आपण डिटेलमध्ये टाकलेलं होतं आणि आत्ता देखील आपण टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.